मला खरा प्रश्न विचारतो, हा खरंच महाराष्ट्र आहे का? आपले या पर प्रगतिशील महाराष्ट्रात, आधुनिक महाराष्ट्रात आपण खरंच जगतोय का? आपण खरंच अन्याय अत्याचाराला वाचा फोडतोय का? आपण सुरक्षित आहो का? महिला तरी सुरक्षित आहे का? चुकता ताई, नेमकं तुमच्यासोबत काय घडलं?
हां, मग त्यानं काय असं केलं का, आमच्या माणसाला दोन तारखेले तडीफार केलं, तीन तारखेले घरं मोडले.
पाचव्या महिन्याच्या दोन तारखे.
तर त्यानं दर दिवसा तीन वा द बारा वाजता दहा वाजता नेलं, तर दहा वाजतापासून बारा वाजता आम्हाला तीन वाजता आणून सोडलं. म्हणलं घरदारचे आपले दाणे दाणे दुने भिजून जाईन, मला घरदार करू द्या चांगले, माझ्या लेकराला दाणे गिनेले कसे खाईन. माझा नवरा तिकडं तडीफार केला, मी कोणाच्या माथात जगू, तुम्ही आपले ब भांडे कुंडे लावू द्या सरके. मग त्यानं आणून सोडलं. मग त्यानं घर आमचे जेसीबीनं मोडले, जसे जेसी इकडचे तिकडं, तिकडचे इकडं. म्हणलं सर आता बरसाचं पाणी पाऊस आला, आम्ही कसं काय त्या घरात राहावा, कसं पत्र करा. चुप म्हणे, आवाज बंद कर म्हणे, बोलू नको म्हणे.
कोण म्हणे हे?
एक करेवाड, करेवाड गजानन करेवाड खेलडा पे साहेब.
कोण कोण आहे करेवाड? पी एस I म्हणजे पोलीस झाले, पोलीस झाले.
हां हां, त्यानं लगे मागं ते करेवाड बोलायले, मागं गावातले लोक त्याच्या मागं राजाय. मग राज्याने तो आला, मग डबल राज्याने चाल म्हणे, ए काय उठली काय करते म्हणे.
किती वाजता आले रात्री?
ते राज्याने ये जा एक वाजता.
एक वाजता तुमच्या घरी आले?
हा एक वाजता ये जा, हा एक वाजता ये जा. मग मी म्हणलं सर तुम्ही कुठे नाही लागले, काय करायला लागले? मग मी माझ्या सुनाले माझ्या पोराले हक्का मारली, म्हणलं हे पाय पोलीस लोक कसे काय म्हणले या न्या लागले ने करायला लागले पाय म्हणे. मग माई सून आली, माव पोरगा आली, म्हणे सर तुम्ही असं काय करायला लागले, मग आपले पप्पा नाही म्हणे घरी. सूनबाई बोलू लागली म्हणे मग आपला पप्पा नाही घरी, तुम्ही असे काय करायला लागले, माझ्या सासूले कुठं न्यायला लागली. ते काय बोलू लागले म्हणे आवाज बंद कर म्हणे, तुझ्या नवऱ्यावाने तुले बी तडीफार करीन म्हणे. मग तसं तिले म्हणल्यावर ती चुपचापच राहिली, पोराने शब्द केला नाही, तिनं शब्द केला नाही. मग यानं गाडीत नेलं आणि लगेच काळ्या वावरानं मले तिथं पंजाबराव धोंडगे, पुंजाजी इंगळे, संता इंगळे, संता डुकरे असे ते लोक. मग या यानं लगेच माझ्या छातीला हात लावून मला झटणं सुरू केलं पे साहेबानं. आणि म्हणे आवाज कधी करशील तर इथं नळड्यावरच पाय देईन म्हणे, आवाज करू नको म्हणे, चुप बैस.
कोण म्हणे? पोलीस आले म्हणा?
हा पे साहेब म्हणे.
किती पोलीस आले होते त्याच्यामध्ये?
दोघंच होते, करेवाड आणि जमदार.
अच्छा, दोन पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी होते.
हा हा हा, तर ते तेच बोलू लागले म्हणे आवाज बंद कर म्हणे, तुझ्या नळड्यावर पाय देईन म्हणे. मग आपल्या जीवाला घायभरू सुटू लागला. मग पंजाबरावनं स त्या पंजाबरावनं त्या धोंडग्यानं त्या आपल्या अंगावरचे कपडे उतरले आणि माई लगे इज्जत घेतणं घेणं सुरू केली. इज्जत घेऊन घेऊन माई लगे थंडगार करून सोडा जाय मले, मग आणून घरी ठेवा जाय. तसं करून सात दिवस मी औषध घेऊन मरत होती, पण माय लेकरं शाळात होते, माय लेकरं लग्नावर आली पोरगी. म्हणलं आता करू कसं, माय लेकरं वनवासी झाले तर मी काय करा. नवरा म्हणला तिकडं, मी म्हणले इकडं. तर म्हणलं मी असं केलं, पोरगं बुलढाण्याला शाळा शिका जाय, दोन लेकरं होते, तसेच दोन लेकरं ठेवून दिले आणि नवऱ्याजवळ मी पळून गेली.
मग जिथे तडीपार होते त्या ठिकाणी गेले.
हा तडीफार होते तर त्याच्याकडे मी ब चालली गेली. मग माई सून माव पोरगं होतं, म्हणलं हे लेकरं तू बाई सांभाळ. म्हणलं मला लिखेव लागा लागला, मी काय इथं राहत नाही. तर मला काय बोलू लागले म्हणे तू म्हणे तुझ्या नवऱ्याकडे जाऊ नको म्हणे, तू आपल्या घरी गोदाम आहे म्हणे, रेशन आहे म्हणे, तुला भरून दे जाय म्हणे, तू खा जाय म्हणे, तुझ्या नवऱ्याजवळ जायचं नाही म्हणे, काय नाही म्हणे.
कोण म्हणे असं?
पंजाबराव इंगळे म्हणा जाय म्हणे.
कोण आहे पंजाबराव इंगळे?
पंजाबराव इंगळे मराठीच आहे, गावातला पुढारी आहे.
अच्छा, गावातला पुढारी आहे.
हा, त्याच्या घरी गोदामचं दुकान आहे.
अच्छा, आता तुम्ही पोलिसांना तक्रार दाखल केली याच्यावर?
ते असं याच्यावर मी मग मग माझ्या नवऱ्याची मग जमा माझ्या नवऱ्याची अमरावतीला ऑर्डर टाकली, तिथं मग ऑर्डर रिजेक्ट मारलं. मग तिथून आली नागपूरले, नागपूरले मग त्याची ऑर्डर केली, मग घरी नेलं. मग घरी नेल्यावर म्हणलं आता पोलीस लोक या येईन घरी, म्हणलं अनेक नवऱ्याला राग येईन, म्हणलं नवरा काय बोलत. मग मी बोलून दिलं माझ्या संग, म्हणलं गावातल्या लोकांना असा असा धिंगाणा केला, माझ्या संग इज्जत घेतली म्हणली, मपली इज्जत घेतली पोलिसांनी, त्या करेवाडनं इज्जत घेतली मायावाली. म्हणलं मी आता काय करू. मग माझ्या नवरा म्हणे आता काय कर, माझ्या नवऱ्या बी उपाशी दोन दोन दिवस भाकर नाही खा जाय म्हणे, काय झालं म्हणे, असं काय केलं म्हणे.
चला, पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दाखल करी का?
मग पोलीस मग त्यानं तो असं बोला जाय ना, त्यानं इज्जत घ्यायच्या वेळेस म्हण जाय ना, आवाज बंद कर म्हणे, तू कधी घरी पोलीस स्टेशनात आलं तर तुला रिपोर्ट घेणार नाही, तुझ्या तुझ्यावर तिरुपण का काय म्हणतात ते तीन तीनशे तिरुपण केस करीन म्हणे, तुला कधी कोणाला सांगितलं कोणाला बोले.
तीनशे त्रेपन्न. कोण म्हणे?
करेवाड बोल लागला.
पोलीसवाले म्हणजे बुलढाण्याचे पोलीसवाले?
हा, करेवाड बोल लागला नाही आपल्या खेळड्याचे.
खेरडा, हां,
मग त्याच्यामुळं मी काय त्याच्या पोलीस स्टेशनात त्यानंच मग आपल्या संघ बलात्कार केल्यावर मी कसं काय त्याच्या पोलीस स्टेशनात जाणार, ते केस मग आपली केस घेणार आहे का.
बरोबर. कोणाकडून न्याय मागणार?
मग लगेच नवऱ्याला सांगत, नवऱ्याला मग इथून ऑर्डर नेली आणि लगेच नवऱ्यानं काय काम केलं, त्याच्याकून दोनशे रुपये, ह्याच्याकून दोनशे रुपये, तसे हजार दोन हजार रुपये घेतले.
चला ठीक आहे. तुमच्यावर तुमच्यावर अन्यायाचा अत्याचार झाला. नेमकं पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली या संदर्भात?
नाही, खेळड्याला केली,
हम्म, या संदर्भ खेरडा पोलीस स्टेशनला नाही केली.
हां,
S P D S P Buldhana
खेळ बुलढाण्याला केली.
Buldhana, हां
Buldhana इथं आम्ही आवक जावकमध्ये रिपोर्ट दिला आणि रिपोर्ट दिल्यानंतर रिपोर्ट दिल्यानंतर आम्हाला एक महिना काही जबाब जबाब काही आला नाही त्याचा त्याचा जबाब नाही आला तर मग आत्ता सगळं त्यानं एक बयान
हां,
दिया दियाजी दियाजी साहेबनं बोलवलं होतं.
लिहिलं बयान लिहिलं एस पी साहेब मेकर एस पी बयान लिहिलं बयान लिहिलं तर अजून वाट पाहायला लागलो आम्ही की हे बयान बयान लिहिलं हे एका बाईचं लिहिलं, पण आमचं पूर्ण कुटुंबाचं बयान लिहिणं काय झालं, आमच्या संग हकीकत काय घडली हे पूर्ण कुटुंबाला माहीत. पूर्ण कुटुंबाचं बयान घेतल्याशिवाय त्याले त्याच्यावर केस होणार का नाही. तर माझं म्हणणं आहे की पूर्ण कुटुंबाची बयान घ्यावा येईन आणि बयान घेऊन पूर्ण कुटुंबाचं खरं आहे का खोटं आहे हे पूर्ण साक्षीत पाहायचं.
म्हणजे गुन्हा दाखल केला त्यांनी कोणा
गुण
गुन्हे
अज्ञात?
कोणा गुन्हा कोणावरच दाखल नाही केला अजून.
ठीक आहे. आणि तुम्ही तडीपार, तुम्हाला तडीपार पण केलं होतं.
आम आम्हाला तडीपार केलं तर सहा महिन्याच्या कालावधीकरता तडीपार केलं तर आम्ही त्याच्यावर इष्टी आणलेला आहे आणि हायकोर्टानं रिप्लाय कागदपत्र त्यांना मागितलेले आहे.
हा, तरी फार केलं
त्यांच्याजवळ कोणतंही कागदपत्र रिप्लाय करायकरता नाही आहे, म्हणून हे असे गुंतून ठेवून राहिले की कोणताही कागद माझ्या विरुद्ध कोणताही कागद नाही आहे त्यांच्याकडं.
ते नाही येऊ राहिले.
माझ्याकडं सगळे कागदपत्र निर्दोषचे आहेत.
ठीक ठीक आहे. तर ही होते पारधी कुटुंब.
नाव बदललेलं आहे, चुकता ह्या पीडित आहे. ते यांचं फक्त बयान घेतलं पण त्यांच्या परिव परिवारचं बयान घेतलं नाही. जे आरोपी आहे, जे मोकाट आरोपी फिरत आहेत त्यांनासुद्धा जबाब त्यांनी घेतले नाही, त्यांना बोलवलं नाही, त्यांना अटक केलं नाही, इवन काय की त्यांच्यावर गुन्हासुद्धा दाखल केला नाही. हेच का पोलीस आणि हेच का महाराष्ट्र? म्हणून आमचा प्रश्न या ठिकाणी आहे की हा खरं महाराष्ट्र आहे का, हा प्रगतिशील महाराष्ट्र आहे का? यांना तात्काळ फाशी देण्याची गरज आहे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा सगळं केस टाकण्याची गरज आहे. कॅमेरा निलेशसह Krishna Maske, N M C news, Nagpur.